या होणाऱ्या निवडणुकीत आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून आघाडी करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे जे वाटप झालंय केलंय ते आकडेवारी आपल्या समोर मी ठेवतो आमच्या या वाटपामध्ये कोणाच्याही गैरसमज ते कुठलंही भांडण तंटा झालेला नाही सर्व एकमताने सर्व ठरलेलं आहे आणि म्हणून मी प्रथम वाटपची संख्या जी आहे ती आपल्या समोर ठेवतो भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद एकूण जागा एकतीस पंचायत समिती त्रेसष्ट सेना जिल्हा परिषद एकोणीस पंचायत समिती चौतीस राष्ट्रवादी आता त्यांचं निवेदन आलं आहे त्यामुळे त्याचा विचार आम्ही आता करू त्यांना तेन, किती जागा आणि कुठे द्यायचे ते पण त्यांचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू आता या वाटपामध्ये कुठल्या कोणत्या तालुका मतदारसंघात विधानसभेच्या किती जागा देण्यात आल्या त्याची आकडेवारी आहे सावंतवाडी जिल्हा परिषद अकरा पंचायत समिती सतरा सेना जिल्हा परिषद सहा पंचायत समिती सतरा कुडाळ मालवण विधानसभा भाजप जिल्हा परिषद बरोबर चार पंचायत समिती पंधरा सेना जिल्हा परिषद अकरा पंचायत समिती पंधरा कणकवली विधानसभा भाजप जिल्हा परिषद सोळा पंचायत समिती एकतीस सेना जिल्हा परिषद दोन आणि पंचायत समिती पाच आता राष्ट्रवादीची फक्त याच्यात का हे आले नाही आता झालं त्याच्यातले कोणाचे कमी जास्त करून त्यांना देण्यात येईल एकंदरीत हे वाटप आज जाहीर करण्यात येईल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आम्ही सामावून घेऊ आणि खात्रीरित्या आम्ही सांगू इच्छितो की या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची आघाडी माहिती शंभर टक्के यश मिळवेल हंड्रेड पर्सेंट यश मिळवेल अशी मला खात्री आहे आम्हाला सर्वांना खात्री आहे जसं महानगरपालिकेचा निकाल लागला त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रात जो काही निकाल लागणार त्याच्यात सिंधुर्ग जिल्हा आघाडीवर असेल जास्त जास्त जागा आम्ही मिळू आमचा प्रयत्न शंभर टक्के मिळवायचा आहे आम्ही प्रयत्नशील राहू आणि म्हणून यामध्ये आम्हाला जे यश मिळणार आहे त्यामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य गृहित धरून मी यशाची आकडेवारी आपल्याला दिलेली आहे तुमच्या सर्वांचं सहकार्य लाभू एवढंच सांगतो काय कोणाकडून चूक झाली काय झालं तर कानात येऊन सांगा <laughs> मीडियावर दाखवू नका प्रिंट मीडिया छापू नका एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना आणि त्याप्रमाणे ही निवडणूक अतिशय जिल्ह्यात सुरळीत होईल कुठलाही वाद करायला कोण शिल्लकच द्या महाराष्ट्रात राहिलं नाहीये विरोधात बरोबर ना आणि त्याच्यामुळे शंभर टक्के यश भाजप शिवसेना एकनाथजी आणि अजित पवार यांची युती झाली आहे ती यशस्वीरित्या महाराष्ट्रात सरकार चालवत असताना ही निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता अर्ज कधीपासून दाखल करत सोमवार बरोबर ना उद्या उद्या सोमवार उद्याच धावट त्यानुसार उमेदवार निश्चित हा फॉर्म हा निश्चित झाले गृहित धरलाय आम्ही त्याप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत त्यांना पत्र जाईल आणि ते उद्या सोमवारी उमेदवारी अर्ज भरतील

मजबूत आणि मजबूत उमेदवारी पण आम्ही तसे निवडलेले आहेत आम्हाला आणि मी सांगितलं ते पण आम्हाला मिळालं ना <laughs> <laughs> एकच की एवढं सगळं युती करणं तीन पक्षांची उमेदवारी वाढ म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करणं हे दोन दिवसात कसं काय शक्य झालं अरे एवढ्या वर्षाचा अनुभव आहे कसं काय म्हणजे काय आणि तो कामाला किती अनुभव आहे ते आपल्याला ज्ञात आहे बरोबर होत तुम्ही <laughs> मग काय मराठी झालं तर अरे हिंदीत कोण आहे ते ऐकायला

शिवसेना एक शिंदे और अजीत पवार राष्ट्रवादी पार्टी तीन पार्टी में हम लोग ने बंटवारा किया है अभी अजित पवार की राष्ट्रवादी को सीट अभी अभी उनका एप्लीकेशन आया है उसके उस, उसके बारे में हम लोग सोचेंगे और उनको भी खुश करने की कोशिश हम करेंगे भारतीय जनता पार्टी जिला परिषद थर्टी वन एकतीस पंचायत समिती सिक्स्टी थ्री त्रेसष्ट सेना जिल्हा परिषद उन्नीस पंचायत समिती थर्टी सेवन थर्टी सेवन ही आकडेवारी आहे आता याची हे देऊ का डिटेल नको ना एवढी बस ना, ना। हम हंड्रेड परसेंट ये चुनाव हम लोग जीतेंगे ऐसे उम्मीद रखते हैं हमारे इस जिले में अभी तक हम जो चुनाव जीते हैं जो हमारा तजुर्बा के मुताबिक हम ये बार विपक्ष के लिए कोई भी सीट जीतने हम नहीं देंगे ये हमारी कोशिश रहेगी इस काम इस चुनाव में हमें आप सभी का योगदान चाहिए आप योगदान देंगे ऐसे, देंगे ऐसी अपेक्षा रखता हूँ और हमें हंड्रेड परसेंट चुनाव जीतने के लिए आपका सहयोग भी चाहिए धन्यवाद प्रश्न रत्नागिरी जिला बाबत का दुपारपर्यंत येईल आकडेवारी काल उदय सामंत दोघे होऊन गेले ते, गे ते, ते वाटप जे आहे त्याची आकडेवारी दुपारपर्यंत येईल काय दुपारपर्यंत हा पण तुम्हाला अभिप्राय तसं काय होणार नाही <laughs> रत्नागिरीचे पदाधिकारी चर्चा नाही त्यांना सीट बाबा प्रत्येकाला उमेदवारी लढायचं आहे तर त्यांना सीट आम्हाला वाढून द्या असं म्हणणं आहे आता तिथे जे निवडणुकीचं आत्ताचं चित्र आहे पालकमंत्री शिवसेनेचा आहे आणि ज्या सीट आप दोन्ही पक्षाच्या आज आहेत म्हणजे निवडून मागच्या निवडून आलेल्या त्या पात तशात ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही तसं वाटापी करणार आहोत त्यामुळे ते दुपारी थोडा वेळ काल ते येऊन गेले आणि त्याप्रमाणे आम्ही आज अंतिम निर्णय घेऊ शिवसेनेत असताना कित्येक वर्ष महानगरपालिकेवरती मुंबईच्या शिवसेनेची सत्ता होती मात्र एकत्र आले आता त्यांची सत्ता येऊ शकली नाही ते उद्धवला विचार आम्हाला बारचा मार्ग दाखवला त्यामुळे नफा तोटा काय होतो त्याचा अनुभव आलाय उद्धव ठाकरेला आता शिवसेना नावाला आहे फक्त उद्धव ठाकरेची काय राहिला नाहीये त्यामुळे एकत्र आले काय एक एकत्र सुरुवातीला होते तेव्हाही काय करू शकले नाही दोन वेगळे झाले तेव्हाही काय नाही आता परत एकत्र येऊन काही एक नाही काही का नाही सर देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील म्हणून एकनाथ शिंदेने आपले नगरसेवक लपवून दिले असा आरोप जो आहे तो संजय राऊत संजय राऊतला आता काय राहिलं आहे दुसरं काय बोलायला आहे का आम्हाला लपून ठेवायची काय गरज आहे कोणाची कोणाप कोण पळून नेल म्हणून भीती आम्हाला त्यामुळे असं काही नाहीये आणि संजय राऊत आता त्याला बातमीच राहिली नाहीये देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर आता देवावर हे झालं का विसम काही देवासाठी कसा महापौर आकाशातून येईल की काय संख्या बघ म्हणा जरा एवढा फरक कसा का भरून काढणार त्यामुळे उद्धव ठाकरे आता डिप्रेशन मध्ये गेलेला आहे ते तो जे बोलतोय ते वास्तव्य नाही आहे आम्ही आमची हे म्हणजे भाजपा आणि शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी हो आमची मेजॉरिटी आहे आणि महाराष्ट्रात जवळपास पंचवीस महानगरपालिकेत सत्ता आली आता तरी मला शाणा बना ना काय आहे गरीब असा ना ऑपरेशन काय करायचे ते पण करून घ्यायच संजय राऊत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील काही विरोधी पक्षातील नेते किंवा पदाधिकारी भाजपमध्ये येणार अशी चर्चा जिल्ह्यात काय नेमकी अशी काही नाव तुमच्या पर्यंत आली आहेत किंवा माझ्या पर्यंत आली नाहीये हवेच आहेत आमच्या पण येतील आम्ही विचार करू काय करायचं ते मुल्यमापन करून ना बरो संजय राऊतांनी टीका केली आहे असं म्हणतात की एकनाथ शिंदेनी जयचंदची भूमिका घेतली नसती तर महानगरपालिकेवरती शिवसेना भाजपची सत्ता शिवसेना ठाकरे शिवसेनेची सत्ता काय आलं असतं तर एकनाथ शिंदेनी

नंतर तुम्हाला गरम पाणी मागू का निवडणुका आणि बंडखोरी एक समीकरण असत या महायुतीमुळे कुठं बंडखोरी होईल असं वाटतं का आणि त्याबाबत काय नेमकी रचना आपल्याला आमच्या याच्या अजिबात होणार नाही मी आहे असेपर्यंत होणार नाही तुम्हाला काय न्यूज असेल तर सांगा मला मी काळजी घेऊन <laughs> जागा वाटपाचा ठरला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा फॉर्म्युला ठरलाय का हो ठरलाय सांगू का ते बीजेपी भी तीन वर्ष आणि शिवसेना दोन वर्ष ठीक आहे ना काय अरे वा चहा सांग म्हणजे समोर होम ना <laughs> <नहीं>? <laughs> ए, तुम्ही काय विचारत नाही आज काय हो आहे काय नाही ना थँक्यू महेश कोण गप्पा आहे तू टीव्ही नाईन ला आहे का फोडला ना आपण माझ्याकडे आला असं नाही